श्री स्वामी समर्थ. तुम्हाला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर एकच उपाय करा. डोळे बंद करा व स्वामी समर्थांचे ध्यान करा व आठवा स्वामी समर्थ महाराज काय म्हणतात. भिवू नको, मी आहे तुझ्यासोबत, मी आहे तुझ्या हृदयात, तुझ्या मनात, तुझ्या प्रत्येक श्वासात. बोला. आयुष्यात जेव्हा सगळं संपलं असं वाटतं तेव्हा फक्त एकदा स्वामींचं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्ही माझ्या पाठीशी नाही तर माझ्या सोबत राहा, असं फक्त एकदा मनापासून म्हणत राहा. श्री स्वामी समर्थ. कारण जिथे श्रद्धा तिथेच स्वामींची कृपा. कर्म शुद्ध ठेव, बाकी माझ्यावर सोड. स्वामी समर्थाच्या फोटोकडे फक्त 2 मिनिटं बघून हे तुम्ही फक्त 11 वेळेस जप करा. जीवन बदलेल. स्वामी समर्थ. तुम्हाला भीती वाटत असेल किंवा मार्ग दिसत नसेल, निर्णय घेता येत नसेल, त्यावेळेस तुम्ही हा प्रयोग करून बघा. नक्की तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून मार्ग दिसेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.